मित्रांनो, आजचा पालखीचा शेवटचा दिवस. पालखी आज शिर्डीत पोचेल, शिर्डी धामी पोचेल आज पालखी. आता आरती चालू आहे. वाजले आहेत 4:45. तर निघू आम्ही थोड्या वेळात. 3:30 वाजता उठलो, 3:30 नाही, 3, 6, 3:30लाच उठलो. 4 वाजेपर्यंत फ्रेश झालो आणि आता पालखी निघेल. भेटतो पुढच्या वाटत. काळोखात जास्त व्हिडिओ भेटणार नाही, तरी पण बघू, ट्राय करू. उजेड असेल तर बनवेल व्हिडिओ. भेटतो थोड्या वेळात लवकर. साईराम. हा आपला मित्र महेश कडवेरुकू. भेटतो थोड्या वेळात लवकरच.
तुझं नाव सांग ना, तुझ्या नावाने बुक केलेलं आहे. काल पुजारी घेतला ना तू. अरे आता बघ ना यार.
भगवंत दिसतो ना.
बोलायचं, बोलायचं, फोटो नाही बोलायचं, काहीतरी बोलायचं.
अरे भाऊजी आहे ना, भाऊजी बोला.
बोला बोला, काय नाही साई.
पालखीला 29 वर्ष पूर्ण झाले, त्यातून मी 26 वर्ष चालतोय. तर पालखीचे अनुभव म्हणजे काय, पालखीला जाताना सर्वांना किती लागला, किती काय झाला तरी पालखी बरोबर निघून जातो.
अमित भाई बोलो.
ओम साईराम.
ओम साईराम.
बोला बरं.
आज वावी ते डायरेक्ट शिर्डी समाधी मंदिरपर्यंत आम्ही आज सर्व साई भक्त चालणार आहोत आता दर्शनासाठी. आणि पालखी ज्यावेळेस निघेल तर सर्व साई भक्त आनंदात व उत्साहात नाचत गाजत आपण शिर्डी धामेपर्यंत पोहोचणार आहोत. त्यामुळे आज सर्वांचाच आनंद द्विगुणित झालेला आहे. ओम साईराम.
ओम साईराम. ओम साई महिमा मंडळ पालखी सोहळा, साई पालखी सोहळ्याच्या माध्यमातून आम्हाला सर्व साई भक्तांना अनेक अनुभव आले आहेत आणि या पालखीच्या माध्यमातून आम्हा साई भक्तांमध्ये भरपूर चेंजेस पण झाले आहेत. ते बाबांनी त्यांच्या कृपेने साई भक्तांना भरभरून दिलं आहे, फक्त ते घेता आलं पाहिजे. जे मनापासून बाबांची श्रद्धा करतात त्यांना बाबा कधीच उपाशी ठेवत नाही. त्यामुळे सर्वांना अशी विनंती आहे की बाबांचं नामस्मरण करून आणि मनापासून बाबांची भक्ती करून बाबांचा आशीर्वाद घ्यावे. ओम साईराम.
राणे बुवा, राणे बुवा दोन गोष्ट बोलतील.
मामा या ना, मामा.
बोला राणे बुवा, बरेच वर्षापासून राणे बुवा पण चालतायत.
ओम साई महिमा मंडळ यांची स्थापना सन 1996 या वर्षी झाली आणि आता हे 2024 वर्ष सुरू आहे. 29व्या वर्षामध्ये पदार्पण केलेल्या पालखीने आणि अतिशय पहिली मानाची पालखी म्हणून श्रावणातील हिचा गौरव शिर्डीकरांनी केलेला आहे. आणि खरोखरच या पालखीमध्ये जे जे साई भक्त आलेले आहेत त्यांना बाबांनी खरोखर भरभरून दिलेलं आहे. असंच आम्ही आपल्याला सांगू इच्छितो की बाबांचं नामस्मरण, बाबांचं भजन, बाबांचं कीर्तन, बाबांची सेवा अशी तुमच्याकडे निरंतर घडत राहून दे. आणि तुमच्या आयुष्यातील जे काय दुर्गुण असतील, जे काय दोष असतील, जे काय पूर्वजन्मी जे कर्म असतील, या सर्व गोष्टी तुमच्या आयुष्यातून पुसल्या जातील. स्मरण हे ईश्वराचं महत्त्वाचं आहे आणि सद्गुरू माऊली ही खरोखर ही दयाळू आहे. बघा तुम्ही सुद्धा पालखी पदयात्रेचा तुम्ही आनंद घेऊन तुम्हालाही त्याचा प्रचिती येईल अशी तुमच्या सर्वांना मी विनंती करतो आहे. ओम साईराम.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
ओम श्री साई नाथाय नमः. सरळ सरळ सरळ.
ओम
श्री साई नाथाय नमः. लेफ्टने जायचं आहे.
नाथाय नमः. ओम
श्री साई
साई जय जय साई.
ओम साई श्री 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 साई जय जय साई. ओम साई श्री साई जय जय साई.
साईराम.
साईराम, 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 साईराम.
साईराम.
खंडोबाच्या नावानं, ज्योतिबाच्या नावानं.
चांग भलं. चांग भलं.
दुसरा वर्ष ना या रूटनी? ह्या रूटनी दुसरा वर्ष.
हो.
आतून.
भाई, तू इससे व्लॉगिंग करना बंद कर दे.
अरे हे काय? अरे हे काय? रागवले बा. साईराम दादा.
रागवले.
रागवले.
पूर्ण चेहरा टाकला दादानी.
दादा, एकदा एकदा. हां, साईराम दादा. <laughs> साईराम दादा रागवले. दादा रागवले आमच्यावर. म्हणजे इथं साईराम. आपला नाश्त्याचा हॉल्ट. साईराम मित्रांनो, आजचा लास्ट दिवस पालखीचा, म्हणजे चालायचा लास्ट दिवस. आज पालखी मुक्काम सरळ थेट मंदिरात, समाधी मंदिरात आज पालखी पोचणार. फायनली चालतोय आम्ही. आता वाजलेत 11:15.
सरळ मंदिरात कपडे चेंज, आंघोळ बिंघोळ करून सरळ तगाडा घेऊन मस्त तयार होऊन पांढरं शुभ्र कपडे घालणार आणि पोचणार डायरेक्ट सरळ मंदिरात. लवकरच पोचू. तर मित्रांनो, मंदिरात लवकरच पोचू आणि लय लवकर निघालो तरी तर पोचू. चालता चालता पोचलो. नाश्ता आलेला आहे आधीच, दोनदा आराम करून झाले, ज्यूस पिऊन झाले, चालतोय फक्त चालत राहायचं. डायरेक्ट मंदिरात जायचं आपलं. तयार व्हायचं फटाफट, हा ना? बोला साईराम.
साईराम.
तर नमस्कार मित्रांनो, आता हॉल्टवरती पोचलेलो आहे. आता फ्रेश होतो फटाफट. आता वाजले 12:07, म्हणजे इथून 4 किलोमीटर लांब आहे मंदिर, 4 किलोमीटर आहे. तर फटाफट लवकर तयारी करतो, आंघोळ बिंघोळ करतो, नवीन कपडे घालायचे आणि निघायचं. पण नवीन कपडे घालायचं कारण विषय असा आहे, आमचे कपडे आहेत वाईट आणि पाऊस पडतोय. तर वाईट कपडे आणि पाऊस पडतो म्हणजे चिखल तर उडणार, कपड्याची वाट लागणार. तर पाऊस थांबला पाहिजे बऱ्यापैकी आणि थंड वातावरण असेल तर लयच मजा. लवकर तयारी करतो आणि तुम्हाला भेटतो तयारी करून. तोपर्यंत बाय, साईराम. बोल.
आताच आमचं नवनाथ मंदिर ते जेवण झालेलं आहे. तिकडनं नवीन कपडे घालून आम्ही मंदिरात जाणार, समाधी मंदिर.
हां, आणि इथं दुसरी पालखी पण आहे तुझी, साई परिवार पालघर.
दमन.
नाही, पालघर आहे ही, पालघर, पालघरची पालखी. मस्त झालं, नाश्ता बिष्टा जेवण झालं आमचं. आता आम्ही तयारी करून सरळ थेट मंदिरात, है ना? शुभ दुपार मित्रांनो. आता आम्ही झालो तयार मस्त की. आणि हे मंदिर आहे, त्या मंदिराच्या इथं आम्ही थांबतो आणि तयार होतो. हा, मग काय नाही वाटतं, आपण माणसं तशी ते पण आहेत ना. ब्लॉगिंग करतो मग. साईराम बोल, साईराम बोल. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब. साईराम. पालखी. काका.
असं फिरून दाखव ना, पूर्ण फिरून.
दाखवलं ना.
आपलं आता पुरत भंडारा आणलं पण केलंय काय?
थांबा थांबा, चप्पल घालू द्या, चप्पल घालू द्या त्यांना.
नंतर येऊन घाला ना.
आम्ही चप्पल असायला तरी आम्हाला भेटली.
मला पण येऊ दे. साईराम साईराम.
साईराम.
आरतीची तयारी होईस्तोवर प्रत्येकाने आपापल्या पत्नीचं आणि पत्नीने पतीचं नाव घ्यायचं आहे.
फ्रेश डायरेक्ट होता, डायरेक्ट असं असं करतोय.
नाही तर 1000 रुपये दंड द्या.
शाळेच्या मैदानात खेळत होतो क्रिकेट,
असं सरळ बघा, सरळ.
शाळेच्या मैदानात खेळत होतो क्रिकेट, शाळेच्या मैदानात खेळत होतो क्रिकेट, किती तिसरी साई पडली माझी विकेट.
वा, नाही नाही नाही.
भारती.
हे त्यांनी पण पाठीला दिलं. सांगायचं नाही, सांगायचं नाही. तुमचं तुम्ही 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 हा बोऱ्या दादा.
एक चाय दो खारी, मंदा हमारी सबसे भारी.
हो, तुम्ही तुम्ही.
साई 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 महिमा का धन है, हमें साई वाली में मिला महिमा बहुत आदर और कदर. साई की लीला अपरंपार है. मुझे साई तुम्हारे साथ में इतने दिन में प्रतीक्षा कर रहा था कि मेरी मिसेस मेरे साथ में इस भाग्य का लाभ ले, और वो लाभ मुझे इस साई महिमा में मिला है. इसलिए मैं साई का सबका सद्गुरु साईनाथ महाराज. मेरे साई, मेरे साई, मेरे साई, मेरे सब, मेरे में चलते हैं, इसीलिए मुझे इस साहिब का सब लाभ मिला. और जो रथ और सब चलाते हैं, इनका मैं सबसे जब जब भी मुझे मौका मिलता है तब मोबाइल में मैं देख के सबको याद करता हूँ और आनंद लेता हूँ. और जब किसी याद आता है मैं सबको फोन करता हूँ. कुछ सोए हुए थे, कोई कुछ काम में रहते हैं तो भी मेरा दिल में होता है कि मैं उनको मुझसे बात करेंगे, मेरे साथ में चलते हैं. मैं चलते चलते भी साई के नाम लेते हुए आप लोग की मैं बहुत
साईराम साईराम.
मैं आनंद.
आणि आमच्या सावंत प्रेम आहे. प्रत्येक सणासुदीला काही होतो कसा पण ते सगळ्या साईभक्तांना कॉल करतात. मला तर त्यांचा महिन्यातून 10 व्हिडिओ कॉल असतात.
मला पण असतात, मला पण असतात.
प्रत्येक कसा ते कॉल करतात, कसं आहे बाबा, काय चाललंय, एक आपुलकी म्हणजे आज आमच्या वडिलांच्या पण ते आहे. प्रत्येक कोणालाही काय आलं, आज वाशीपर्यंत ऑफिसला त्यांना 10 दिवसांनी काय आलं, ते आजारी होते तरी त्यांच्या घरी गेले, जाऊन भेटले. प्रत्येक साईबाबांची काळजी करतात. आम्हाला असा माणूस लागला आणि हा देव माणूस आहे आमच्या पालखीमध्ये. तर साईबाबांना मी विनंती करतो की या देव माणसाला उदंड आयुष्य लाभो.
साईराम साईराम साईराम.
चलती है गाड़ी निकलते हैं हजूर, मेरे बायको के हाथ में गुलाब का फूल.
आम्हाला पण व्हिडिओ कॉल असतो. माझा असं चिकलू कुठं आहे करतात करतात करतात, आम्हाला पण व्हिडिओ कॉल करतात.
श्रीकृष्णाने वाजवली बासरी, संदेश संदेशराव आहे माझे प्रेमळ, म्हणून मी आहे सासरी.
आहे माझा साईंवर सर्व विश्वास, आहे माझा साईंवर दृढ विश्वास, होत आहे समाधीची साथ, म्हणून झालो saibaba पालिकेचा सहभाग.
हा, क्या बात, क्या बात. इथं बघ, इथं बघ, इथं.
वर्षाचे महिने असतात 12, वर्षाचे महिने असतात 12, स्वीकाररावांचं नाव घेते साई महिमा मुळे.
सानव, ए बोल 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 बोल. हा, हो हो, ताई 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 ताई, काय ताई ताई, घे तू घे. न जाऊन दे, काय घे घे घे. हे राख्या ना, राख्या ना, ह्याला घ्यायला लाव. नाव घे, नाव घे. आला.
पुढे गेला माईक आहे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे साई हरे साई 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे साई हरे साई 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
ॐ राजाधिराजाय प्रसय्य साईने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समेतामान काम कामाय वै कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति. साम्राज्यं भोजं स्वराज्यं वैराज्यं परमेशं राज्यं महाराजमाधिपत्यमयं समन्तपर्या ईशा सार्वभौम सर्वायुष आता
समुद्रपर्यन्ताय
विदितो मरुतस्यावसत्रे आयुष्यस्य कामप्रे विश्वे देवा सवासनेति. श्रीनारायण वासुदेवाय सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि
तन्नो दंती प्रचोदयात्.
विष्णुपत्नी धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. सच्चिदानंद रूपाय शिर्डीवासाय धीमहि तन्नो साई प्रचोदयात्. मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि.
ओ गुरुजी, ओ गुरुजी, मोबाईल तर ॲक्च्युली सगळे सगळे जमा केलेले होते, मोबाईल आम्ही घेतलेले होते. मंदिरात गेलो, कमीत कमी किती वाजता गेलो आपण मंदिरात? 6 वाजता, 6:30ला एंट्री केली, 9, 9:30ला बाहेर आलो. तिथून मग आलो फटाफट निशाणं घेतली, हॉटेल आपल्या रूमवरती आलो. इथे हॉलवरती पालखी ठेवली, तिकडे पालखीची पूजा आली. नंतर जे थकलेलं होतं सगळेच होतं, सगळेच थकलेले होते तसे. मग जेवायला गेलो, जेवलो, डायरेक्ट झोपूनच गेलो. मोबाईलकडे बघितलंच नाही की मोबाईल कुठं आहे काय आहे. मग आणून दिला आपल्या राख्याच्या पोराने, साई महिने.
मोबाईल आणून दिला सकाळी. सकाळी उठलो, सकाळी उठून फ्रेश झालो. ते पण उठलो किती वाजता, लवकरच उठायची सवय म्हणून 8 वाजता उठलो. दात बीत घासले घुसले, त्याच्यानंतर मोबाईल तर डेड होता पूर्ण, चार्जिंगला लावला. मग आता ही सगळी तुम्ही बघितलं तर सगळी पूजा चालू होती. सगळे लग्न झालेले जोडपी सगळी पूजेला बसलेली. सुप्रभात मित्रांनो. पालखीचा प्रवास एकदम अत्यंत मस्त झाला. 9 दिवस कसे गेले, त्याचे पुढचे दिवस कसे गेले, एकदम मस्त गेले. तर त्या लास्टच्या दिवसाचे जास्त व्हिडिओ काढायला भेटत नाही, पण काढले तरी जेवढं काढले तर मग तुम्हाला दाखवतो पूजेच्या बिजेच्या सगळ्या. आज ब्लॉग बनवताना मेमरी पण फुल झालेली माझी. तर आज आम्ही निघणार आहे मुंबईला. तर आता चाललो आहे लाडू बिडू घ्यायला, लाडू घ्यायला. लाडू घेऊन सरळ मग बस येईल आमची, बसमध्ये बसणार, सरळ मुंबईला निघणार. वारी मुंबईला संपन्न होणार. संपणार मग डायरेक्ट पुढच्या वर्षी वाट बघायची पालखीची आपल्या. ओम साई महिमा मंडळ, ओम साई महिमा मंडळाचे खूप खूप आभार की त्यांच्यामुळे मला पालखी भेटली, त्यामुळे मला पालखीचा सहभाग व्हायला भेटला. त्यामुळे खूप खूप धन्यवाद ओम साई महिमा मंडळाचे. आणि ही आपली पालखी, आपल्या पालखीत खूप खूप काही शिकायला भेटतं. चांगली माणसं सगळी. साईराम साईराम साईराम. हे आपले ट्रक ड्रायव्हर यांनी पण खूप आपल्याला चांगली मदत केली. saibaba ची चांगली सेवा केली. मदत नाही म्हणायचं, सेवा. खूप मजा आली. आता चाललो आहे लाडू आणायला, थोडा वेळाने भेटतो. असे मध्ये मध्ये फुटेज दाखवेन तुम्हाला थोडेफार. माहिती इथं पाया पडायला गेले सगळे, मी पण जाऊन चावडी राम. आता बस निघाली आमची मुंबईला, स्लीपर कोच सगळ्यांना.
हा.
तर बघू किती वाजता मुंबईला पोहोचतो. 12:25 झाले, लवकरच निघू.
चहा ठेवलाय. हा, गरज आहे ग जरा.
स्लीपर AC मस्त आरामात.
यांच्याकडे दीपाताईंच्या घरात नाही पोहे वगैरे काय केलेस?